नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. होंडाईवाल्यांची i10 गाडी आहे. मेघना मॉडेलमध्ये आहे. मॉडेल 2009चं आहे. 11व्या महिन्यातील फोर्थ ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 1,50,000 किलोमीटर. गाडी फुल्ल कंडिशन आहे. इन्शुरन्स याचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल वेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला 50%मध्ये आहेत. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो गाडीला आहेत. गाडीला सीट कुशनसुद्धा अवेलेबल आहेत, नवीन घातलेले आहेत. गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे 1,85,000 रुपये. बैठिंगमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणारे भक्ती एजन्सी, इचलकरंजी इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9309587237 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करा, तुम्हाला सर्व डिटेल्स याची भेटून जातील. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आलेली आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून मारुती सुझुकीवाल्यांची ओमनी गाडी आहे. मॉडेल 2009चं आहे. सहाव्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 85,000 किलोमीटर. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. गाडीचा इन्शुरन्स संपलेला आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. गाडीला LPG gas नाही आहे. चारही टायर्स नवीन बस घातलेले आहे त्याला. गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे 1,65,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी, इचलकरंजी इथं आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे कोल्हापूरमध्ये. 9309587237 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा. नेक्स्ट आपल्याकडे गाडी असणार आहे मारुती 800 MPIमध्ये आहे. गाडीला AC आहे. मॉडेल 2008चं आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. 2028पर्यंत याचे पेपर क्लिअर आहेत, आठव्या महिन्यापर्यंत. इन्शुरन्ससुद्धा 2028पर्यंत आठव्या महिन्यापर्यंत आहे याचा. व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. लोकेशन असणार आहे इचलकरंजी इथं आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे, कोल्हापूर इचलकरंजी इथे. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे 1,35,000 रुपये ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 8983880280. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. ह्याच नंबरशी तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स मिळते. आपल्या कमेंट बॉक्समध्ये बरेच जण विचारतात, ही गाडी या या प्राईजला भेटेल का किंवा या किमतीला भेटेल, तरी याची डिटेल्स आपल्याकडे पूर्ण काही नसते, तर नंबर आपण डिस्प्लेवरती दिलेला असतो, त्याच्याशी संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स मित्रांनो भेटून जातील. तर नक्कीच तुम्ही जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती संपर्क करा. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण अजून बरेच अपलोड केलेले आहेत. आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण त्याची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही व्हिजिट करू शकताय, तुम्हाला सर्व मिळून जातील. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे हुंडाईवाल्यांची क्रेटा गाडी आहे. 29/8/2018चं मॉडेल आहे. 4.1.4 मध्ये आहे. गाडीला दोन एअरबॅग आहेत. फ्युएल याचा असणार आहे डिझेल वेरियंटवरती. ट्रान्समिशन टाईप याचे आहे, मॅन्युअलमध्ये आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा ऑन आहे. PUC सुद्धा याची चालू आहे. गाडीचा नंबर आहे MH 09 EU 7847 number आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 10,50,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9881341710 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण बरेच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेलं आहे. सोबत जर तुम्ही गाडीचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केला आहे, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तर नक्कीच तुम्ही तिथं जॉईन होऊ शकताय. 2013चा मॉडेल आहे वॅगनार LXIमध्ये, पेट्रोल प्लस CNG आहे, कंपनी फिटेड CNG आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. 71,000 किलोमीटर गाडीचा रनिंग झालेला आहे. इन्शुरन्स याचा चालू आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 2,99,999. गाडीमध्ये स्लाइडली निगोशिएबल केलं जाईल. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 8806315050 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, रोज डेली सकाळी आपण 8 वाजता न चुकता व्हिडिओ अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.